नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता ही जी शेळी आहे तर ही शेळीची आज आपली डिलिव्हरी होणार आहे. तर शेळीची डिलिव्हरी नॉर्मल नाही बघा, म्हणजे सर्वसाधारण सहजासहजी होणार नाही. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो आपण. एक शेळी खूप टाईम झाला की बेजार होत असती आणि बेजार झाल्याच्या नंतर मग त्याच्याजवळ आपल्याजवळ उपायसुद्धा असतो त्याचा की एक पिलू काढावं लागतंय. तर बघू आता याचं एक पिलू आपण काढणार आणि त्याच्यानंतर दाखवतो. आता त्याच्या अगोदर काय आपण सांगू शकत नाही की पिल्ले एक किती देईल, पण माझा अंदाज सांगते की दोन पिल्ले ही शेळी दिली पाहिजे आणि दोन पिल्ल्याची एक शंभर टक्के शेळी देणार म्हणजे देणार. आपला अनुभव काय फेल जाणार नाही, पण बघू आता काय होतंय ते. तर बघा मित्रांनो, शेळी एक इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत असते, पण हे थोडं जास्तच फिरतीये, ही थोडी जास्तच फिरतीये. पहिला रुपाटी आहे थोडंसं फिरतात इकडे तिकडं, काय पाटी एक लवकर सुद्धा पिले देतात, पण हे जे आहे तर ही जास्तच फिरायला लागली तर ह्या शेळीला आपल्याला एक खाली पाडावं लागेल आता आणि ते पिल्लू एक काढावं लागेल. तर सुरुवातीचा एक पिल्लू जर गुंतला असेल तर मग शेळी जी आहे आपली तर ती शेळी पिल्ले एक सहजासहजी देत नसते. तर बघा शेळी इकडे तिकडे पळतीये. तर तुम्हाला दाखवतो की एक शेळी आता आपण पिल्लू काढल्याच्या नंतर दाखवतो की काय दिलं ते. बघू शकता मित्रांनो, थोड्याशा झाल्या आपल्या बेजाऱ्या. एक सर्वसाधारण एक पंधरा वीस मिनटं लागले, म्हणजे एक पंधरा एक मिनटं. पण शेळी मोकळी झाली बघा आपली. सुरुवातीला एक पिलू दिलंय त्याने आणि बोकड दिलंय बघा, बघू शकता, दाखवतो तुम्हाला. हे माग बघा बोकडे. तर एक शेळ्यांची चरण्याची जर सोय चांगली असेल बरं का, गाभण काळात जर शेळी चांगली जर चरली असेल तर मग संपूर्ण एक पिल्लावरती तुम्हाला असं एक पिवळं पिवळं दिसेल. तर त्याच्यावरून तुम्ही एक ओळखून घेऊ शकता की आपली शेळी एक चांगली चरलेली किंवा गाभण काळात त्यांची एक चांगली सोय झाली. त्याच्या कारणामुळे एक पिलूसुद्धा जबरदस्त त्याने दिला. आणि बघतोय अजून आहे का, तर बघू आता दिलं तर. असं तर काही एक हात लावल्यावरती एक लागन पिलू, हा वाटतं एकच आहे का नो.
तर एकच आहे वाटतंय मित्रांनो. तर बघा जे आहे ते एक चांगल्या पद्धतीने दिलं, तीच एक मोठी गोष्ट आहे. तर खूप वेळ झाल्याच्या नंतर बघा पिलू पोटामध्ये एक मरून जात आहे आणि ते पिलू मेलं जर तर मग शेळीसुद्धा दगवण्याचे आपले चान्सेस वाढतात. त्याच्यामुळे थोडंसं एक टायमिंग बघायचं नॉर्मल, म्हणजे एक सर्वसाधारण आपण एक मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की जास्तीत जास्त आ, अर्धा तास किंवा बाधी शेळी असेल तरी एक तासाच्या हातात, आणि पहिला रो असेल तर मग थोडंसं एक बेजार होत असतात, तर एक थोडं टाईम लागत असते, जास्तीत जास्त दीड एक तास. तर त्याच्या उपर तुम्ही एक पिलू जर तुम्हाला जमत असेल तर पिलू कसं तरी काढा, अनुभव नसेल तर जे कोणी सांभाळत असतील तर शेळ्या गिळ्या असतील त्यांच्याकडे अनुभवी माणसं असतील तर त्यांच्याकडे शेळ्या नेऊ शकता, पण पिलू काढणं खूप गरजेचं आहे बरं का. तर शेळी बेजार होत होती आपण सांगितलं तुम्हाला, आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं एक पिलू काढल्याच्या नंतर हा व्हिडिओ बनवतो. तर एकच एक का असो पण एक चांगला पिलू दिलाय आणि <clears throat> बोकड दिलाय. तर या दिवसात बघा एकही दिलं आणि काही दिलं तर एक वाढतं. इथून पुढे फिरस्ती शेळ्यांना आमच्या काय एक जास्त नसतंय चरण्यासाठी, एक दिले किंवा दोन देव, एक सर्वसाधारण एक असो दोन असो किंवा तीन असो, पण ते दिलं ते महत्त्वाचं आहे. तर बघू आता एक बसती पुन्हा. तर <clears throat> एक पोटाला जर हात लावलं खालून तर काही लागत नाही, पिलू लागत नाही पोटाला, म्हणजे एक हात लावल्याच्या नंतर काही एक एक हाताला लागत नाही. पण बघू जर दिलं तर. पिल्लू पण एक त्याच्यासारखं दिलंय बघा, संपूर्ण तर ब्लॅकमध्ये जर पिलू दिला असता तर चांगला एक त्याला मार्केट असतंय आमच्याकडे. पण लागवडीचा बोकड जर चांगला नसेल आणि शेळ्यांची क्वालिटी सुद्धा अशीच आहे, मग त्याच्यामुळे असेच पिले मिळत असतात. चल चल एकटाच आहे बाबू तू आता असं वाटतंय आपल्याला, पण जर तुला एखादा भाऊ आला तर मग तुझा प्रश्न आहे ते. तर ह्याच पिलू जो असतो एक जर असला खूप फास्ट वाढेल, पण बायचाना जर पिलू बिलू हात दगवला तर मग शेळी अंगावर राहत असते. त्याच्यासाठी दोन जर दिले तर बेस्ट राहत आहे. शक्यता आपण पिलू जाऊ देत नाही, शंभर टक्के आपले प्रयत्न आपण जेवढं होत असतंय आपण सांगत असतो व्हिडिओमध्ये, जेवढे प्रयत्न होत असतील तेवढे माणसाने केले पाहिजे. आणि मागच्या व्हिडिओला आपण मागच्या बारीला सुद्धा एक तीन पिले काढले, ते तशाच पद्धतीने काढले. तर बसली शेळी बघा पुन्हा.
पण एक नॉर्मल बसली की एक पिलूच देण्यासाठी बसली. तर बघू, जर दिलं तर बेस्ट आहे आणि नाही दिलं तरी बेस्ट आहे. बाकीच्या शेळ्यावरती आहे. चला चला मित्रांनो, याच्या उपर पिलू नाही त्याच्या पोटात. चला, आ, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पिल्लूची आपली एक क्वालिटी कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला भेटूया अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.